जास्त पतलं करायचं नाही, नाही तर मेहंदी पूर्ण खाली गळत. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि जे मॅजिक इंग्रेडियंट पडणार आहे ते सकाळी. आणि नक्की शेअर पण करा तुमच्या बायकोला, मैत्रिणीला, गर्लफ्रेंडला, सगळ्यांना व्हिडिओ शेअर. मी सांगितल्या पद्धतीने मेहंदी नक्की भिजून बघा आणि इफेक्ट काय आला मला कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? तर मला बरेच कमेंट्स येत असतात की तू तुझ्या हेअर्सची काळजी कशी करते. तर मी आज तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे की मी हेअरसाठी मेहंदी कशी भिजते. तर हे सगळे साहित्य मी मेहंदीमध्ये वापरत असते. एक म्हणजे रिठा, आमला पावडर, शिकाकाई पावडर, आपली हर्बल मेहंदी आणि गणपती मेहंदीचे पॅकेट मी माझ्या हेअर्सला किती मेहंदी लागते त्या हिशोबाने मी घेतले. तुम्ही कमी जास्त करू शकतात, नुसतं एवढंही भिजलं तरी चालेल. अजून लॉंग हेअर असतील तर त्यात एक ही मेहंदीची पुडी अजून एक्स्ट्राची तुम्ही टाकून घ्या. मेहंदी भिजताना मला आधीपासून सवय, म्हणजे मी लहान असतानापासूनची सवय की मी आमला पावडर कंपल्सरी टाकते. आवळा पावडर टाकल्याने केस छान होतात. सोबतच मी रिठ्ठा पावडर देखील टाकते आणि शिकाकाई पावडर, हे तिघी पावडर मी कंपल्सरी टाकते. हेअर्सला खूप छान शाईन येते. मंथली एकदा तरी तुम्ही मेहंदी लावली तरी काही हरकत नाही. पार्लरवाले सरळ नाही म्हणतात मेहंदी लावायची नाही, पण मी म्हणते मेहंदी लावायची, छान होतात, हेल्दी हेअर होतात. तर चला आपण आता ही मेहंदी भिजू. एक तांब्या पाणी हे पूर्ण टाकणार. आधी चहा पावडर मी असे 4-5 स्पून मी चहा पावडरचे यात टाकणार. आपण याच्यात चहा पावडर टाकली. आता हे पाणी आपल्याला बॉईल करायचंय. तर सोबत मी याच्यात हे आहे मोसंबी, मोसंबी ना, सॉरी मोसंबी, कन्फ्युजन. या हे मोसंबीचे छिलके सुकवून घेते. फ्रेश असतील तर फ्रेश वापरा, नाहीतर हे छिलके वापरले तरी चालेल. याच्याने सुद्धा केसांना छान शाईन येते. तर मी आता हे छिलके याच्यात टाकते आणि सोबतच बॉईल करायचं पूर्ण. हे जवळजवळ 10-15 मिनिटं आपण पाणीला छान बॉईल होऊ देणार आहे. नंतर हे पाणी आपण मेहंदीत टाकणार. तिकडं पाणी बॉईल होतंय. मी आधीपासून अशी मेहंदी लावली आहे. मी माझ्या हेअर्सला कोणत्याही प्रकारचं केमिकल यूज करून कलर नाही केलेले, नॅचरल हेअर. तुम्ही पूर्ण हे दोन हर्बलचे पॅकेट जरी टाकले तरी चालेल, पण एक एवढी मेहंदी आणि हा एक माझ्यासाठी सफिशियंट होतो. आता नेक्स्ट आवळ्याचं पावडर, 2 3. ओके, आपण शिकाकाईचं पावडर टाकू. हे 2 स्पून शिकेकाई पावडर घेतले. आता रिठा पावडर माझ्याकडे नेहमी, मी ह्या पावडरचं कलेक्शन माझ्याकडे नेहमी असतं, मला लागतं. मी महिन्याला एकदा तरी मेहंदी लावण्याचा प्रयत्न करते, म्हणजे करतेच. ओके, हे सगळं टाकलं. आता यांना आपण एक जीव करून घेऊ. याच्यात काय नाही, आता जे आपण पाणी बॉईल केलंय ना ते गाळून यात टाकणार आणि खूप पतलं नाही करायचं. एक मॅजिक इंग्रेडियंट आपण टाकणार आहोत.